मतदानापूर्वी अठ्ठेचाळीस तास आधीच प्रचारबंदी, नियमभंगास फौजदारी कारवाईचा इशारा, नियमाचं काटेकोर पालन करण्याचे आदेश. जालना शहर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सोमवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार मतदान शांततेत आणि पारदर्शक वातावरणात होण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मतदानाच्या वेळेपूर्वी अठ्ठेचाळीस तास सर्व प्रकारचा प्रचार थांबवणं बंधनकारक असल्याची माहिती प्रशासनानं दिली. या अनुषंगाने जालना शहर महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी आशिमा मित्तल यांनी सर्व उमेदवार आणि राजकीय पक्षांना निवडणूक आयोगाच्या निर्देशांचं काटेकोर पालन करण्याचे आदेश दिले आहेत. मतदान प्रक्रिया पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात वाजता ते सायंकाळी साडेपाच या वेळेत होणार असून प्रचारबंदीचा कालावधी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेपासून लागू होईल. या कालावधीत लाऊडस्पीकर, जाहीर सभा, पदयात्रा, रॅली किंवा कोणत्याही प्रकारच्या सामूहिक प्रचारास कायद्यानं मनाई करण्यात आली आहे. प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं की अठ्ठेचाळीस तासाच्या सायलेन्स पिरियड दरम्यान उमेदवारांना केवळ वैयक्तिक भेटीगाठी घेण्यास परवानगी असेल. मात्र समाज माध्यमे, वृत्तपत्रे किंवा अन्य कोणत्याही माध्यमातून थेट किंवा अप्रत्यक्ष प्रचार केल्यास तो आचारसंहितेचा भंग मानला जाईल, असंही त्यांनी म्हटलंय.